लाचखोर महिला तलाठी ए सी बीच्या जाळ्यात, महाड तालुक्यात खळबळ. सातबाऱ्यावर वारस नोंद करण्यासाठी पैशाची मागणी करणारी महाड तालुक्यातील एक लाचखोर महिला तलाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात अडकली असून विभागाने धाड टाकून याबाबत धडक कारवाई केली आहे. या घटनेने मात्र महाड तालुक्यात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड तालुक्यातील तळोशी गावच्या हद्दीतील सर्वे नंबर तेवीस ओब्लिक चार, चोवीस ओब्लिक तेरा, पंचवीस ओब्लिक एक, एकतीस ओब्लिक पाच, सत्तेचाळीस ओब्लिक चौदा, बत्तीस ओब्लिक चार, पंचवीस ओब्लिक अठरा तर नांदगाव खुर्द येथील सर्वे नंबर एकशे ब्याऐंशी, एकशे सत्त्याण्णव, ऐंशी या वडिलोपार्जित शेतजमिनीमध्ये वारस नोंद करण्याकरता रुपये सहा हजारची मागणी तलाठी शिल्पा पवार यांनी केली होती. याबाबत शरद दत्ताराम चव्हाण राहणार नालासोपारा यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची खातरजमा करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी सापळा रचून ही कारवाई केली. यानुसार तलाठी महिलेवर महिला भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचे कलम सात व सात अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news.